शिर्डी साई चरणी साई भक्तांकडून सोन्याचा मुकुट श्री साईबाबांच्या चरणी आपली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी भाविक सदैव झोळीत भरभरून दान देत असतात आज दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नवी मुंबई येथील श्री राघव मनोहर नरसालय या साई भक्तानं श्री साई चरणी साठ ग्रॅम वजनाचा आकर्षक आणि रक्षीकाम केलेला सुवर्ण मुकुट अर्पण केला या मुकुटाची किंमत चार लाख एकोणतीस हजार रुपये आहे हा नक्षीकाम असलेला सुंदर सुवर्ण मुकुट श्री साईबाबांच्या चरणी अर्पण करून श्री साईबाबा संस्थानचे प्रशासकीय अधिकारी प्रज्ञा महांडुळे सिनारे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला या प्रसंगी श्री साईबाबा श्रीमती प्रज्ञा महांडोळे सिनारे यांनी राघव नरसालय यांचा शाल व श्री साईबाबांची मूर्ती देऊन सत्कार केला यावेळी जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके प्रशांत सुर्यवंशी आधी उपस्थित होते अतिशय सामान्य बाबा यशस्वी करा धनधान्य समृद्धी सगळं मिळू दे मी तुम्हाला एक सोन्याचं मोकृत अर्पण करेन आणि आज बाबांच्याच खूप हे म्हणा अनेक आईबाबांचे आशीर्वाद असंख्य लोकांचे आशीर्वाद आज यशस्वी आहे मी एका मोठ्या बहुराष्ट्रीय कंपनीत पार्टनर आहे मी मोठ्या बहुराष्ट्रीय कंपनीत पहिल्यांदा ग्लोबल मॅनेजिंग डायरेक्टर होतो मी पण सर्वात महत्त्वाची गोष्ट मला तरी असं वाटतं त्यांनी मला आज ही संधी दिली कारण नवी मुंबईमध्ये कोविड काळापासून आमची फॅमिली शंभर रुपयात ॲम्ब्युलन्स सेवा पुरवते तर आम्ही ते कोविड काळापासून सुरू केलं मला कोविड झाला होता आणि कोविड काळापासून आम्ही ठरवलं की ॲम्ब्युलन्स खूप लुटतात तर आम्ही आमच्या सेव्हिंग्समधनंच साडेसतरा लाखाची ॲम्ब्युलन्स घेतली आणि आता गेले साडेतीन वर्ष आम्ही लोकांना शंभर रुपयात नवी मुंबईच्या नवी मुंबईमध्ये कुठेही ॲम्ब्युलन्सनी चोरतो तर मला तरी वाटतं ही सेवा माझ्या हातून घडत असेल म्हणून त्यांनी ठरवलं किलास मला दर्शन द्यावं तर खूप खूप खुँ आनंद आहे धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना तुम्ही आम्हाला खूप छान दर्शन घेऊन दिलं